नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सद्गुरूंची उपासना कशी करावी, उपासना करण्या अगोदर सद्गुरूंची मानसपूजा कशी करावी. आपण सुरुवातीला सद्गुरूंची मानसपूजा करूया. हे सद्गुरू समर्था, या हा देह तुमची मानसपूजा करतो आहे. प्रथम तुमच्या चरणी जल अर्पण करतो आहे, त्यानंतर तुमच्या चरणी अभिषेक अर्पण करतो आहे, त्यानंतर तुमचे चरण जलाने शुचिर्भूत करून घेतो आहे, त्यानंतर तुमच्या चरणी गंध, अक्षदा, अष्टगंध, धूप, अगरबत्ती आणि आईने 9 महिने ऋतू थांबून जे हे फूल जन्माला घातले ते फूल तुमच्या चरणी समर्पित करतो आहे. आता हा देह उपासनेला बसणार आहे. या देहाकडून उपासना तुम्हीच करून घ्या असे म्हणून उपासना संचला नमस्कार करावा आणि उपासनेला सुरुवात करावी. प्रथम बालसंस्कार मार्गदर्शन या पुस्तकातील प्रार्थना म्हणावी, त्यानंतर नामस्मरण करावे. सद्गुरूंनी लहान मुलांना जय सद्गुरू हा मंत्र दिला आहे आणि 14 वर्षावरील सर्वांना ओम श्री गुरु दत्तात्रय श्री पा श्री वल्लभाय नमः हा 18 अक्षरी दत्तात्रयांचा मंत्र दिला आहे. या मंत्राचा 7 माळा नामस्मरण करावे. हा मंत्र खूप सामर्थ्यशाली आहे. तसेच हा मंत्र सांसारिक आहे. या मंत्राचे नामस्मरण केल्याने संसारातील संकटे, अडचणी दूर होतात, आर्थिक अडचणी दूर होतात. त्यानंतर सद्गुरू चरित्रातील 14वा अध्याय वाचावा. 14वा अध्यायामध्ये 14वा अध्याय वाचून झाल्यानंतर सद्गुरू चरित्रातील 25 ओव्या वाचाव्या. त्यानंतर dasbodhमधील दशक पहिला स्तवन नाम यामधील समास पहिला मंगलाचरण वाचावे. मंगलाचरणानंतर बैठकीत त्या आठवड्यात कोणता वर्तमान समास चालू असेल तो समास वाचावा. त्यानंतर मनाच्या श्लोकाचे 3 सेट वाचावे. अशा प्रकारे ही उपासना रोज दिवसातून 2 वेळा म्हणजे सकाळी व सायंकाळी अशा प्रकारे करावी. उपासना करून झाली की सद्गुरूंना म्हणावे, हे सद्गुरू समर्था, केलेली उपासना तुमच्या चरणी समर्पित. उपासना जरी या देहाने केली असली तरी ती करून घेणारे तुम्हीच आहात असे म्हणून ज्या ज्या स्थळी हे मन जाई माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही असे म्हणून सद्गुरूंना नमस्कार करावा. त्यानंतर मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव, कुलदेवताय नमः, ग्रामदेवताय नमः असे म्हणावे आणि आहे त्या जागेवर उभे राहून स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा काढाव्या. प्रदक्षिणा काढताना आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवो नमस्कारम केशवम प्रति गच्छति असे 3 वेळा म्हणावे. असे म्हणून सद्गुरूंना नमस्कार करावा.
असे केल्याने तुम्ही केलेली उपासना ही सर्व देवांना पोचते. तुम्ही जर स्त्री असाल तर शेवटी म्हणावे, हे सद्गुरू समर्था, मला अखंड सौभाग्य द्या, माझ्या मुलांना दीर्घायुष्य द्या. म्हणजे तुमच्या नवऱ्यावर, मुलांवर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही, तुम्हाला अखंड सौभाग्य मिळेल, तसेच सौभाग्य बळकट होईल. तसेच स्त्री पुरुष दोघांनी शेवटी सद्गुरूंना म्हणावे, हे सद्गुरू समर्था, या देहाकडून शेवटच्या श्वासापर्यंत उपासना घडू दे. असे का म्हणावे बरं? आपण स्वतःसाठीच ही गोष्ट मागत असतो, कारण शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला कोणत्याही व्याधी आजार होणार नाहीत. कारण उपासना करायची म्हटलं तर तुमच्या डोळ्यांना व्यवस्थित दिसायला हवं ना, म्हणजे तुम्ही तुमच्या डोळ्यांसाठी इथं सामर्थ्य मागितले, तुमच्या डोळ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास शेवटपर्यंत होणार नाही. त्यानंतर तुम्ही उपासनेला बसणार, बरोबर? ज्या ज्या अर्थी उपासनेला बसणार त्या अर्थी तुम्हाला बसता यायला हवं. त्यासाठी तुमची कंबर व्यवस्थित असायला हवी, गुडघे व्यवस्थित असायला हवेत. म्हणजे आपण इथे काय मागतो की समर्था, माझे गुडघे आणि कंबर व्यवस्थित ठेव, जेणेकरून माझ्याकडून शेवटपर्यंत उपासना घडेल. त्या तसेच आपण उपासनाही तोंडाने करणार, त्यामुळे आपली वाचा व्यवस्थित असायला हवी ना. म्हणजेच बघा, शेवटच्या श्वासापर्यंत उपासना घडू दे असे जेव्हा आपण बोलतो तेव्हा तुम्ही स्वतःसाठीच आरोग्य शेवटपर्यंत उत्तम राहावं असं मागता. अशा प्रकारे आपल्याला 7 भागाची उपासना करायची आहे. आता आपण बघूयात, आपण अशा प्रकारे उपासनेमध्ये 7 भाग कोणते कोणते, तर पहिल्या भागात प्रार्थना म्हणावी, दुसऱ्या भागात नामस्मरण करावे. नामस्मरणामध्ये ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः या मंत्राच्या 7 स्मरणिका म्हणजेच 7 माळा जप करावा. तिसऱ्या भागात सद्गुरू चरित्रातील 14वा अध्याय वाचावा. चौथ्या भागात सद्गुरू चरित्रातील 25 ओव्या वाचाव्या. पाचव्या भागात dasbodhमधील मंगलाचरण वाचावे. सहाव्या भागात dasbodhमधील वर्तमान समास वाचावा आणि सातव्या भागात मनाचे श्लोकाचे 3 सेट म्हणावे. अशा प्रकारे 7 भागाची रोज 2 वेळा उपासना करावी. उपासनेने आपल्याला खूप सामर्थ्य मिळते. 2 वेळची उपासना केली तर तुमच्या कोणत्याच कार्यात कसलाही अडथळा येणार नाही. समजा एखाद्या वेळेस उपासना करायला जमलंच नाही तर ज्या ठिकाणी तुम्ही रोज उपासना करता तिथे नमस्कार करा आणि अखंड नामस्मरण करत राहा. केलेली सेवा सद्गुरूंच्या चरणी समर्पित. असेच अध्यात्मावरचे व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta चॅनेलला सबस्क्राईब करा.